नमस्कार श्रोते हो, Auromarathiच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्रोते हो, ज्या अर्थी तुम्ही इथपर्यंत आलेला आहात त्या अर्थी मला असं वाटतंय की तुम्ही कशाचा तरी शोध घेताय. तुमच्याही न कळत कदाचित, परंतु तुम्ही शोधात आहात. कदाचित हे जीवन म्हणजे काय, हा जन्म, मानवी जन्म जो आपल्याला लाभलेला आहे तो कशासाठी लाभला आहे आणि मग आपल्यामध्ये असं वेगळेपण काय आहे, काय घेऊन आपण इथे या पृथ्वी तलावर आलो आहोत आणि इथे आल्यानंतर आपल्याला नेमकं काय करणं अपेक्षित आहे. हे जीवन इतकं खडतर, इतकं अवघड खरंच असण्याची गरज आहे का? का आपणच ते अवघड बनवून ठेवलेलं आहे आणि जीवन खूप सुंदर आहे? तर अशा प्रकारचे अनेक प्रश्न, किंबहुना अगदी व्यावहारिक जीवनाशी निगडीत सुद्धा अनेक प्रश्न आपल्या मनात वेळोवेळी उमटत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं बहुधा आपल्याला कुठेच मिळत नाहीत. म्हणजे बघा ना, अगदी साधे प्रश्न. उदाहरणार्थ की कधीकधी झोपून उठल्यानंतर प्रचंड थकवा जाणवतो आणि कधीकधी उठल्यानंतर आपण एकदम फ्रेश असतो. कधीकधी अचानक मनामध्ये राग येतो आणि रागाच्या भरामध्ये आपण असं काही बाई करून जातो की नंतर आपल्यालाच त्याचा पश्चात्ताप होत जातो. मग ह्या सगळ्यावर काही नियंत्रण मिळवण्याची काही साधनं आहेत का? आपण ह्याच्यावर अधिक चांगल्या रीतीने परिस्थिती हाताळू शकतो का? आणि ती हाताळायची इच्छा तर आहे, पण ते कसं करायचं हे समजत नाही आहे, सांगणारं कोणी नाही आहे. अगदी मार्गदर्शनासाठी म्हणून आपण ज्या लोकांकडे जातो त्यांच्याकडेही कधीकधी या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत असं आपल्या लक्षात येतं. पारंपरिकरित्या आपल्याला जे जे सांगण्यात येतं ते सगळं आपण करून पाहतो, कदाचित वर्षानुवर्ष करत असतो. नामस्मरण असेल, जपजाप्य असेल, पूजा अर्चा असेल, साधना असेल, उपासना असेल, भक्तिमार्गाचं आचरण असेल, अनेक गोष्टी. आणि एवढं सगळं करून सुद्धा आपल्याला जे अपेक्षित आहे तो परिणाम कदाचित साध्य होताना दिसत नाही असंही कुठेतरी जाणवून जातं. परिणाम म्हणजे मी आध्यात्मिक अनुभव वगैरे अशा अर्थाने म्हणत नाहीये. आपलं जीवन जे व्यावहारिक जीवन आहे ते अधिक सुसह्य होणं, अधिक सुखकर, सुरळीत होणं या अर्थाने मी म्हणते आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्या स्वभावामुळे काही परिवर्तन घडून येतंय का? आपल्या परिस्थितीवर आपण अधिक चांगल्या रीतीने ती परिस्थिती हाताळू शकतोय असं काही होतंय का?
आणि मग लक्षात येतं की वर्षानुवर्ष अनेक गोष्टी करूनसुद्धा आपण जिथे आहोत तिथेच आहोत. मग असं का होतंय? तर ह्या सगळ्याची उकल करण्याचा तुम्ही कदाचित शोध घेता आहात आणि तो शोध मला वाटतंय इथे आपला पूर्ण होईल अशी मला आशा वाटते. मी असं का म्हणते याचं एक कारण आहे. त्याचं कारण असं की मी सुद्धा अशाच पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा कदाचित माझ्याही नकळत मी शोध घेत होते. जीवन त्याच्यामध्ये होणारं रूपांतरण हे करणं जर आपल्याला आवश्यक असेल तर मग त्याच्यासाठी काय, हा शोध घेता घेता मला शोध लागला तो दोन महान व्यक्तिमत्वांचा. माझ्यासाठी अर्थात ते सगळं नवीन होतं. पॉंडेचरीचे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी, ज्यांना the mother असंही म्हटलं जातं, या दोघांचं साहित्य माझ्या वाचनामध्ये आलं आणि अक्षरशः काय म्हणूया, ज्याचा शोध आपण इतके वर्ष घेत होतो ते सगळं आपल्या बुद्धीला, आपल्या तर्काला पटेल अशा इतक्या सुस्पष्ट रीतीने समोर कोणीतरी अगदी साक्षात बसून आपल्याला उलगडून देतं आहे असा अनुभव मला तिथे आला. माझ्या मनात कुठलेही प्रश्न यावेत आणि त्याची प्रश्नांचा शोध मी त्यांच्या वाङ्मयामध्ये, त्यांच्या साहित्यखंडांमध्ये घ्यावा असा एक प्रवास सुरू झाला. आणि हे सगळं करत असताना मग कुठेतरी माझ्या मनामध्ये त्यांच्याच दोघांच्या कृपाशीर्वादाने अशी एक प्रेरणा, अशी एक इच्छा निर्माण झाली असं म्हणूया आपण फार तर, की आपल्याला हे जे सगळं कळतंय ते काय केवळ आपण आपल्यापुरतंच ठेवायचं आहे. कदाचित असेही अनेक जण असू शकतील की त्यांचं मुळातलं इंग्रजी आणि फ्रेंच, श्री अरविंदांचं बहुसंख्य लिखाण हे इंग्रजीमध्ये आहे आणि माताजींचं वाङ्मय म्हणूया खऱ्या अर्थाने, त्यांनी लिखाण तुलनेने कमी केलं आहे पण त्यांचं वाङ्मय खूप जास्त आहे आणि ते सगळं प्रामुख्याने फ्रेंच भाषेमध्ये आहे. मग आता ज्याला इंग्लिश येत नाही आहे, ज्याला फ्रेंच येत नाही आहे, ज्याला फक्त मराठीच येत आहे, अशा माणसांपर्यंत आपण हे का पोचवू नये, असा काहीसा विचार मनामध्ये आला आणि मग त्यातून उगम झाला तो AuroMarathi या यूट्यूब चॅनलचा. श्रोते हो, आपण हा जो प्रयत्न करतो आहोत म्हणजे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं वाङ्मय, यांचं लेखन मराठीमधून प्रसृत करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे.
अभिप्सा नावाचं पॉंडेचरीवरनं मराठी मासिक निघतं, ज्यामध्ये श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचं सगळं वाङ्मय जे आहे त्याचा अनुवाद केला जातो आणि प्रत्येक अंक एकेका विषयाला वाहिलेला असतो. अशा पद्धतीने हे काम आपण 2018 सालापासून करतो आहोत. 2020 साली यातलंच एक आपण पाऊल पुढे उचललं आणि ते म्हणजे AuroMarathi ही वेबसाईट आपण सुरू केली, ज्याच्यावरती हे सगळं लिखाण जे आहे, हे सगळं जे साहित्य आहे ते आपण क्रमाक्रमाने लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. फेसबुक आणि व्हॉट्सॲप या माध्यमांचाही आपण अवलंब करतो आहोत. आणि त्याचबरोबर आता आपण 2020-21च्या आसपास हे AuroMarathi यूट्यूब चॅनल हेही आपण सुरू केलेलं आहे. हे सुरू करण्याचा हेतू केवळ एवढाच आहे की आपल्याला जे समजलंय ते इतरांपर्यंत पोचवावं आणि झाला तर इतरांनाही त्याचा लाभ व्हावा, ही केवळ एक प्रामाणिक इच्छा आहे आणि त्यातून हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. व्यावहारिक आणि आध्यात्मिक असे सर्वच विषय याच्यामध्ये हाताळले जातील, कारण या अध्यात्माला व्यवहाराचं वावडं नाही, किंबहुना श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांचा योगच पूर्णयोग आहे की ज्याच्यामध्ये व्यवहार आणि अध्यात्म यामध्ये फारकत केलेली नाही. आपलं जे सामान्य जीवन आहे ते सामान्य जीवन दिव्य जीवनामध्ये रूपांतरित करणं हे या योगमार्गाचं ध्येय आहे. आणि त्यामुळे अगदी सामान्य माणसाला पडणाऱ्या प्रश्नांपासून अगदी जो जीवनमुक्त दशेला जाऊन पोचलेला असा योगी आहे, भक्त आहे, त्या भक्ताचे, त्या योग्याचे त्याच्याही पलीकडे जाणारे जे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी देऊन ठेवलेली आहेत. आणि ती जशी जमेल, ज्या पद्धतीने स्फूर्ती येईल, प्रेरणा येईल, त्याप्रमाणे आपण ते सगळं या चॅनलवर अपलोड करत असतो. तेव्हा ज्यांना या सगळ्यामध्ये जाणून घेण्यामध्ये रस आहे असं वाटतंय त्यांनी आवर्जून या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण सातत्याने अशाच प्रकारचा कंटेंट अपलोड करत असतो, त्या सगळ्याचा तुम्ही आवर्जून लाभ घ्यावा असं मला वाटतंय. तुम्ही कोणत्याही धर्माचे असा, कोणत्याही संप्रदायाचे असा, कोणत्या जातीपंथाचे असा, कोणत्याही उपासना तुम्ही त्याचं अनुसरण करत असा, या सगळ्यांना कवेत घेऊन जाणारा पूर्णयोग आहे. कारण पूर्णयोगाचा पायाच मुळी सर्व योगांचा समन्वय हा आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे काही करत आहात ते तसं का करत आहात, त्याचं मूलभूत तत्व काय आहे, हेही सगळं जाता जाता या सगळ्या चॅनलवरनं आपल्याला अवश्य कळेल असा विश्वास मला वाटतो. तेव्हा AuroMarathi या चॅनलवर आपण आलात आणि माझं हे सगळं बोलणं ऐकून घेतलं याबद्दल मनापासून धन्यवाद. श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या चरणी आपण प्रार्थना अशी करूया की आपला मानवाकडून अतिमानवाकडे जाणारा जो प्रवास आहे तो त्यांनी आपल्याकडून करून घ्यावा. ही प्रार्थना त्यांच्या चरणी करूया आणि इथेच थांबूया. धन्यवाद.